तर आज आपण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध आदरणीय असं दिव्य भव्य बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग म्हणजे परळी वैजनाथ. असं म्हटलं जाते की महादेवांचे संपूर्ण ब्रह्मांडामध्ये अनेक असंख्य असे लिंग आणि उपलिंग आहेत. त्यापैकी सगळ्यात महत्वाचे म्हणलं तर बारा, जे बारा ज्योतिर्लिंग या नावानं आपण ओळखता. महाराष्ट्रामध्ये तब्बल पाच ज्योतिर्लिंग आहेत आणि त्या पाच ज्योतिर्लिंगापैकी हे एक म्हणजे परळी वैजनाथचं मंदिर. आता परळी वैजनाथचं हे वैजनाथ नाव कुठून पडलं, सरांनी सांगितले आता थोडक्यामध्येच, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं तेराव्या शतकामध्ये या परळी वैजनाथ या मंदिराची स्थापना झाली. मग त्याच्यानंतर सतराव्या शतकामध्ये राणी अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराची पुनरावृत्ती केली, म्हणजे जनरुद्धार केला त्याचा. जनरुद्धार म्हणजे काय, जर्न म्हणजे काय आणि उद्धार म्हणजे काय. जर्न म्हणजे जुने पडलेले, जे खराब झालेले, आणि उद्धार म्हणजे त्याची बांधणी करणे, ज्याला आपण म्हणता नवीन निर्मिती करणे, म्हणजे पडलेल्या वस्तू शिलालेखांची पुनर्निर्मिती करणे किंवा त्याला बांधकाम करणे परत एकदा. अहिल्याबाई होळकरनी सतराव्या शतकामध्ये त्या मंदिराचं परत एकदा बांधकाम केलं, म्हणून तिथं आपल्याला त्यांच्या अहिल्याबाई होळकरच्या नावानं तिथं जनर उद्धार करत्या म्हणून तिथं लिहिलेलं शिल्पालेख आहे बघा, आपण वाचवल्यात थोड्या वेळाखाली. मग हे जे मंदिर आहे हे नारायणगड या पर्वतावर वसलेलं आहे. मग हे कोणत्या काळामध्ये वसलं, कधी आलं, कसं झालं? शिवपुराणमध्ये अठ्ठावीसवा अध्याय यामध्ये असं सांगितलं गेलं की लंकेचा अधिपती जे रावण महादेव शंकराची एक कठोर तपस्या करायचा, तपस्या करून महादेवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत होता, परंतु आपले महादेव प्रसन्न झाले नाहीत. त्यामुळे काय केला, एक खड्डा करून, एक जमिनीमध्ये खड्डा खोदून त्या खड्ड्यामध्ये ज्वलंत अशी अग्नी प्रज्वलित केली आणि त्या अग्नीच्या बाजूला महादेवांची प्रतिमा ठेवून घोर अशी तपस्या करायला सुरुवात केली. तरी पण आपले महादेव प्रसन्न झाले नाहीत. एवढ्या सहजतेने प्रसन्न होणारे महादेव ते कोणते, बरोबर आहे ना?
रावणांनी काय केलं? रावणांनी काय केलं? आपला एक एक शिर कापून त्या अग्नीमध्ये, त्या अग्निकुंडामध्ये अर्पण केलं. तब्बल आपले नऊ शिर त्या अग्निकुंडामध्ये काय केले? अर्पण केले. जेव्हा रावण आपला दहावा शिर अर्पण करण्याच्या प्रयत्नात होता, जेव्हा सज्ज होता आपलं दहावं शिर कापण्यासाठी, तेव्हा महादेव शंकर तिथं प्रसन्न होतात आणि रावणाला दर्शन देतात आणि विचारतात, तुझी मनीषा काय आहे? मनीषा म्हणजे अपेक्षा काय आहे? तुझी इच्छा काय आहे? तुझं काय पाहिजे तुला नेमकं? त्या टाइमला रावण म्हणते की माझ्या सोबत, माझ्यासह तुम्ही कुठं लंकेमध्ये यावं, माझ्यासोबत लंकेमध्ये यावं. त्या टाइमला शंकर महादेव काय म्हटले असतील बाबा? शंकर भगवान काय करतात? ठीक आहे, काही अडचण नाही. मग त्या टाइमला रावणाला सगळ्यात बलाढ्य अशी शक्ती दिली जाते आणि जे महादेवांचं साळणपिंड आहे, म्हणजे ज्याला आपण पिंड म्हणता, लिंग म्हणता, बरोबर आहे, ते महादेवांना सॉरी कोणाला, रावणाला सोपवलं जाते. पण एक अट असते, एक कंडिशन असते, घेऊन जात असताना ते लिंग जमिनीवर ठेवता म्हणजे ठेवायला नाही पाहिजे. जर जिथं ठेवलं तिथंच ते स्थापन होते. तर ठीक आहे, कंडिशन मान्य होती की बाबा ठीक आहे, घेऊन जाताना जिथं ठेवण्यात येईल ते लिंग तिथंच राहील. रावण लंकेला घेऊन जात असताना मध्येच कुठेतरी रावणाला लघुशंकेचा म्हणजे एक भास होतो. लघुशंकेचा भास झाल्याच्या नंतर जंगलातून वनातून जात असताना एक लहानसं बाळ जे गुरंढोरं राखणारं गुराखी दिसतो त्याला. रावण काय करतो, ते पिंड काही क्षणासाठी त्या बालकाच्या हातामध्ये देतो, दोन मिनिटासाठी, ठीक आहे बाबा मी जाऊन येईपर्यंत हे तू धरून ठेव. मग ते पिंड त्या बालकाला आवरतच नाही. ठीक आहे, त्या रावणाची एक दोन मिनिटं प्रतीक्षा करेल, पाच मिनिटं करेल, दहा मिनिटं करेल, लिंग त्या बालकाला आवरेल का बाबा? लिंग देण्याच्या आधी भगवान शंकराने रावणाला बलाढ्य अशी शक्ती दिली होती, मी म्हटलंय स्टार्टिंगलाच. मग ते शक्ती त्या बालकामध्ये आहे का? नाहीये. किती वेळ ते बालक धरणार आहे? मग ते बालक काय करते, ते वाट बघून वाट बघून त्याला ते उचलत नाही, ते तिथंच ठेवून देते.
मग अशा प्रकारे ते लिंग कुठं स्थापन होते? परळी वैजनाथ येथेच, म्हणजे परळी येथे स्थापन होते. ते एकाच अटीहून, एकाच कंडिशनहून रावण त्या लिंगाला लंकेला घेऊन जात नाही. कारण का? ते आट मोडलेली असते, ते तिथं स्थापन झालेलं असते, ते जमिनीला ठेवलेलं असते तिथं जमिनीवर. म्हणून अशा प्रकारे हे परळीमध्ये बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग इथं स्थापन झालेलं आहे. ओके, ठीक आहे. बाकीची माहिती तर आता मंदिर बघितलाच. मंदिर असं सुशोभ्य भव्य दिव्य असं मंदिर होतं. मंदिराच्या स्टार्टिंगलाच एकदम चिरबंदी सगळं दगडांनी बांधलेलं मंदिर आहे, बरोबर आहे ना? एक ना एक दगड, एक ना एक शिलालेख आपण बघितलेला आहे. मधामध्ये बघितल्याच्या नंतर ते झुंबर आहे. प्रत्येक गोष्ट एक ना एक गोष्ट पाहण्यासारखी आहे, एक ना एक गोष्ट तिथं कोरून काढलेली आहे. मध्ये पाठीमागल्या साईडला गेल्या नसाल तुम्ही, संपूर्ण मंदिर हे दगडांनी बांधलेलं आहे. आणि या पाच ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रामध्ये तब्बल पाच ज्योतिर्लिंग आहेत. पाच ज्योतिर्लिंगापैकी औंढा नागनाथचं मंदिर सुद्धा जे सात मजली होतं ते सुद्धा अहिल्याबाई होळकरनीच बांधलेलं आहे. पाच पांडवांच्या काळामध्ये ते सुद्धा मंदिर पाडण्यात आलं होतं मुघलांकडून, बरोबर आहे? आपण तिथं सुद्धा सांगितलं होतं. त्याच्यानंतर हे सुद्धा मंदिर अहिल्याबाई होळकरनेच कितव्या शतकामध्ये? सतराव्या शतकामध्ये परत एकदा बांधलं. ठीक आहे, असं बोलून थांबतो. आणि बाकी माहीतच आहे आपल्याला, लोकनेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री गोपीनाथराव मुंडे साहेब यांचं सुद्धा आज जबरदस्त असं भव्य दिव्य दर्शन झालं. येण्याचा योग आला, कधी येत होत्या माहित नाही आपल्याला. सहलीच्या निमित्ताने तुमच्या सोबत इथं खूप साऱ्या आठवणी ताज्या झाल्या आपल्या. जबरदस्त असं एक मोठं माहोल क्रिएट करून चलो, जेणेकरून दहा वर्षाला जरी आठवलं गोपीनाथ साहेबांचं एक मूर्ती जरी दिसली आपल्याला तर आठवते की बाबा ठीक आहे, आपण तिथं गेलो होतो टूरला, सगळी आपली एक आठवण ताजी होईल. ओके, एवढं बोलून थांबतो सर.